शेख महबूब बोलतो हडसणीहून. हे कृषी केंद्राचे साहेब लोक आले इथं. मी त्याला तूर फिर आमच्या गावामध्ये दिलेली होती, ते बियाणं त्यानं ते फार चांगलं आहे. आता मी त्याला फक्त ते जमीन आता पिकत नाही म्हणून तेवढंच विचारत आहो तुम्हाला.
बरं बरं, विचारा विचारा तुम्ही.
म्हणजे आता त्याच्यात हरभराच यायला नाही.
ते राहणार बुरशी बुरशी झालं ते.
हां, 5 क्विंटल 6 क्विंटल होऊ लागलं नाही आता.
कसं आहे, आता मी सुरुवातीला तेच सांगितलेलं आहे की सध्या यावर्षी एवढा पाऊस झालेला आहे आणि पाऊस झाल्यामुळं जमिनीमध्ये बुरशी, जे शत्रू बुरशी आहेत मर रोगासाठी, तर त्यांची मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झालेली आणि त्यासाठी आपण आता एकात्मिक रोग व्यवस्थापनामधला पहिला जे भाग आहे तर त्याच्यामध्ये जे जैविक बुरशी आहे आपली ट्रायकोडर्मा, तर त्याचा वापर आपण जास्तीत जास्त करणं गरजेचं आहे.
बरोबर. हो. हं.
हां, दाखवलेलं तर ते साधारणतः 1 एकरला चांगल्या कुजलेल्या 50 किलो शेणखतामध्ये 3 किलो ते बुरशी घ्यायची, जैविक बुरशी आपली जी ट्रायकोडर्मा, आणि ती मिसळून शेतामध्ये शिपायची आणि त्याच्यानंतर ते पाणी देऊन आपण पेरणी जर केली तर सातत्यानं आपल्याला ह्या जैविक बुरशीचा वापर किंवा जैविक औषधं, एकात्मिक कीड रोग व्यवस्थापन या पद्धतीचा अवलंब करून या समस्या ज्या आहेत शेतीमधल्या तर ते आपल्याला निश्चित कमी करता येतील.
बरोबर. हं, हं. पेरणीच्या पहिले. बरोबर.
शेण थोडं बारीक करावं लागेल.
हं.
बारीक म्हणजे चांगलं कुजलेलं पाहिजे.
मी इथे आणि महिला शेतकरी इथे आलेले आहेत, त्यांचे पण आभार मानते. वेळात वेळ काढून तुम्ही इथे आलात आणि आमचं मार्गदर्शन तुम्ही शांततेत ऐकलं आणि BDN 716 या व्हरायटीबद्दल तुम्ही अभिप्रायही दिलात. खरंच खूप चांगलं वाटलं आम्हाला इथे तुमच्या हडसणी या गावात येऊन. यानंतर आपलं जे काही निविष्ट आहे ते वाटप होणार आहे, त्यानंतर फोटो होईल आणि आजचा हा कार्यक्रम संपेल. धन्यवाद सर्वांना.